एक अंदाजा
तरी सांगा ना.
सांगता येत नाही.
असं का सांगताय नाही, मतदार आहेत ना तुम्ही.
मतदार आहे पण आता.
कोण कोण उभं राहिलं आपले?
कोण कोण उभा आहे आपल्या गेवराई तालुक्यात?
आबा आहेत विजयराजे, लक्ष्मण
हां, अजून यापैकी कोण येईल?
राजे लागते ना असं वाटतं.
राजेला.
राजे का लागते?
कशामुळं
जनमत समजा त्यांच्याकडे जाते.
असं
जनमत मुळं. राजेने असं काय भरीव काम केलं का आपले तालुक्यासाठी?
काम चालू करते.
असं का काम चालू आहेत का?
चालू आहे.
चालू आहे.
बाकी
बाकी काय नाही.
त्यांचं लागण्याचे चान्सेस ठीक.
काय
का?
कशामुळं?
हे का हे
बऱ्याच दिवसापासून ते काम वगैरे
बरं, सर्वसामान्यासाठी त्यांचे काम काय?
थोडं जमते बोल ना बाया.
महाराजांच्या पुतळ्याचं वगैरे काम त्यांनी चांगलं आहे.
हां,
काय
अजून काय काम आहे ते तुमच्या लक्षात?
अजून काही काम?
लक्षात असन तर सांगा ना.
आणि शिवाजी महाराजांचं आतषबाजी म्हणजे नाटक नाटक वगैरे आणलं होतं.
हां,
अजून?
रस्ते वगैरे त्यांनी बांधले आमच्या शेताकडे वगैरे पण बायपासला
दोन चार हा काम बोल ना.
हम्म, हम्म.
नाईक वस्तीमध्ये पण केले.
हम्म, हम्म.
अशा
काय नाव तुमचं?
राजाराम नाईक, शिक्षक कॉलनी.
कुठले?
राजे पंडित.
कशामुळं?
कशामुळं म्हणजे तुम्ही बघा ना, त्यांचं काम गोरगरिबावर लक्ष देते.
आणखी
अजून सगळ्यांच्या अडी अडचणीला तेच येते कधी पण.
तरुणांसाठी काय आहे त्यांचं योगदान?
तरुणांसाठी आता निवडून आल्यानंतर करतील ना.
सामाजिक कार्य काय काय केले ते
बरेचसे केले सामाजिक कार्य.
तरी दोन चार सांगाय.
म्हणजे सामाजिक कार्यकर्ते जयंतीचे म्हणा, सामाजिक कार्यक्रम जे जे असतील त्यांच्या बघा.
अनेक उपक्रम घेतात ते, वैद्यकीय असो, शासकीय असो, क्रीडा असो.
बरं, अजून?
तुम्हाला वाटतं का भविष्यात विजयसिंह पंडित हे सुशिक्षित बेरोजगारांसाठी, शेतकऱ्यासाठी योग्य ठरेल?
हो, शंभर टक्के.
धन्यवाद.
मतदार संघ में आमदार बोलकर कौन चुन के आएगा?
बदामराव पंडित, क्योंकि लोग उनको मानते.
काय की वजह से? सिर्फ मानने से काम जमता है क्या? कुछ काम?
काम करो या मत करो, आदमी अच्छा है.
हाँ,
खाली अच्छा अच्छा होने की वजह से विजय पंडित अपना बदाम पंडित लगेंगे क्या? कुछ तो गए दस साल से सत्ता में नहीं है वो.
नहीं है, उनको इतना है क्या, लोग उनको मान रहे नहीं, इसके वजह से नहीं है. ये बारी को आदमी ने आना ही आना.
बदामराव पंडित.
कशामुळं?
कामं चांगली
काय काम आहे?
काय काय काम केले?
काम असे गोरगरिबाची चांगली होती.
अजून
नाही नाही
मस्त कामाला चांगला
नाही, गेल्या दहा दहा वर्ष झाले ते सत्तेमध्येच नाही, आमदारच नाही, तरी तुम्ही तुम्ही म्हणते त्यांनी काम केले, तर काय काम केले?
कामं गोरगरिबाची होती.
गोरगरिबाचे
हा, आडी
अडी अडचणला काम येतं.
फक्त अडी अडचणामुळे ते बदामराव निवडून येईल.
अडचणीला काम. हा,
आणि विकास वगैरे काय?
करते ना, आले नंतर काहीतरी विकास वगैरे करते ना.
जसं आता हे अं, गेल्या दहा वर्षामध्ये सत्तामध्ये अं, लक्ष्मण पवार त्यांनी रस्ते रस्ते नाल्याचा विकास केले, मग त्याच्यामुळं ते ते निवडून ये- येणार नाही, ते बी येते आणि बदामराव बी येते,
फुल केलं त्यांनी ते काम. येते ना काय. हो, सगळे येते आता काय सगळे सारखे.
कोणी बी एक
जे आहे ते करावंच लागत.
फिक्स कोण येणार?
इथं येते ना बदामराव पंडित.
बदामराव पंडित येते.
गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कोण निवडून येईल?
विजयसिंह पंडित.
कशामुळं?
त्यांचं कामं चांगले आहेत, कारण लोकांच्या संपर्कामध्ये आहेत.
काय काय कामं केली त्यांनी?
ते गावात रस्ते, कुणाला लाईटची अडचण असेल, पाण्याची अडचण असेल, म्हणजे त्यांच्याकडे सत्ता नसून ते लोकांच्या जावर संपर्कात राहिले.
हम्म. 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 हम्म.
आणि ज्यांच्याकडे सत्ता आहे का ते साधे गावात पण आले नाही. आता इलेक्शन टायमाला मतदान मागायला यायला लागले.
हम्म. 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 गेल्या दहा वर्ष लक्ष्मण पवार हे आमदार होते आणि हम्म.
ते आमच्या गावात एक बार पण आले नाही आहे.
कोणत्या गावाचे तुम्ही?
तळवड बोरगाव.
बोरगाव.
राजे पंडित साहेब, कारण की त्यांचं कार्य चांगलं आहे.
कशामुळं? काय काय कार्य केले त्यांनी?
आता या भरपूर केलेले कोरोना काळामध्ये त्यांनी भरपूर साथ दिली, गोरगरिबांना रॅशन वगैरे दिले आणि इतर सा समाजाला पुन्हा त्यांनी सहकार्य केले, भरपूर भा सहकार्य केले.
हा, तरुणांसाठी काय केलं?
तरुणांसाठी, बेरोजगारसाठी काहीतरी साहेबांनी केलेले आहे.
तुम्ही एक अल्पसंख्याक समाजमधून येता आणि विजयसिंह पंडित हे बी जे पी युतीमध्ये आहे, तर तुम्हाला असं वाटेल का तुम्ही अल्पसंख्याक समाजात त्यांना मत पडेल
हो हो हो, पडणार, पडन ना.
का?
त्यांचे विचार चांगले आहे आणि शिवछत्र परिवार हा सर्व जाती भेद न करता पूर्ण समाजामध्ये एकनिष्ठ आहे.
त्यां
ते आमदार म्हणून कोण निवडून येईल?
लक्ष्मण अण्णा विकास केलेला आहे. रोड बीड केले गेवराई तालुक्यात. गेवराई तालुक्यात चांगले काम केले त्यांनी.
लक्ष्मण पवार हे गेल्या दहा वर्ष गल्लीत दिल्ली सत्ता असताना त्यांनी सुशिक्षित बेरोजगारासाठी, आरोग्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी असं कोणतं भरीव योगदान दिलं?
रोडचे कामं केलेत.
नाही, रस्ता आणि नाली म्हणजे हे पूर्ण विकास नसतो, इतर बी गरजा असतात मतदारसंघामध्ये, त्या गरजा त्यांनी किती पूर्ण केले का?
यावेळेस आहे जे राजेश अंदाज आहे त्यांच्या.
विजयराजेचा अंदाज आहे. विजयराजे कमून
काय ते जरा युवा कार्यकर्ते काम करते पोरांचे ते.
हम्म.
चार बजे बोल रहे थे,
काही मग त्यांनी दहा वर्षात त्यांनी कामं केलेत बरेच.
हम्म.
हम उधर ही जा रहे थे यार.
सत्ता नसताना समजा विजयसिंह पंडितनी काम केले, त्यामुळे विजयसिंह पंडित निवडून येते असं तुमचं म्हणणं आहे.
हो, इधर ले.
हा, दोन मिनिट, दोन मिनिट. आणि
आमदार झाल्यानंतर तुम्हाला काय अपेक्षा आहे आमदार बदामराव पंडित झाल्यानंतर?
अपेक्षा आम्हाला काहीच नाही, फक्त आम्हाला अपेक्षा एवढी आहे की बदामराव यंदा आमदार व्हायलाच पाहिजे. ते आमदार झाले तर आमचे काही ना काहीतरी विकास करते गेवराईचा आणखी.
गेल्या दहा वर्ष सत्तेमध्ये लक्ष्मण पवार होते, त्यांनी रस्ता आणि नालीचे विकास केले. आणि गेल्या दहा वर्ष बदामराव सत्तेमध्ये नसताना तुम्ही म्हणता बदामराव पंडित येणार आहे, मग का म्हणून बदामराव पंडित येणार आहे?
आबांनी काय कामं केलेत ना.
काय काम केले?
आबांनी कोर्टचं काम केलं, काम आणलं सगळं.
हम्म, अजून
बस स्टँडचं काम त्यांनीच केलं.
अजून
आणि बाकीचं जनता जे जे गोरगरीब आहेत, हा, ते दवाखान्याचं मॅटर असून द्या किंवा पोलीस स्टेशनचं मॅटर असून द्या, काही बी असून द्या, ते कामं करतात ना.
हां हम्म,
सत्तानी ते सत्तामध्ये नसून पण सुद्धा ते कामं करतात ना.
हम्म. त्यामुळे बदामराव पंडित येतील.
त्यावेळेस आम्हाला येत नाही, शंभर टक्के बदामराव आबा पंडितच लागणार आहे आम्हाला एवढा माणूस.
गेवराई विधानसभेमध्ये तुमचा आवडीचा आमदार कोण?
बदामराव पंडित.
तुमचा तुमचा गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कोण हवा तुम्हाला?
बदाम पंडित
कशामुळं?
सर्वसाधारण माणसासाठी चांगला आहे.
हम्म.
गेवराई तालुक्यासाठी त्यांचे काम काय?
ते काम तर मी सांगू शकत नाही, पण सर्वसाधारण माणसासाठी ते चांगलं आहे.
नाही, फक्त सर्वसाधारण नाही नाही स नाही नाही तसं नाही, फक्त सर्वसाधारण माणसाच्या कामाला नाही, पण गेवराईचा विकास बी काय असतं ना.
गोरगरिबासाठी, गोरगरीब गरिबाचा वालीदारच आहे ते. आता ते त्यांच्याकडे सत्ताच नाही, सत्ता आल्यावर ते बी विकास करते ना.
हम्म.
ते कसं आता ते दहा वर्ष होते, त्यांनी काय भ्रष्टाचार केला का ह्या
तर काय अपेक्षा आहे तुम्हाला?
हम्म.
लोकांसारखं? कुठं ते काही भ्रष्टाचार केला नाही.
हम्म.
दहा वर्षात कुठं कामच केले त्यांनी पाठीमागे दहा.
बरं, तुम्हाला होणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षा आहे?
होणारा आमदाराकडून विकास करणे हेच अपेक्षा आहे.
कोणता विकास?
गोरगरिबाचं गाव, खेडेगाव, रस्ते, नाल्या, चांगला विकास होणे, ह्याच्यासाठी सगळ्यात चांगला आमदारच बदामराव राहील.
हां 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 हम्म. अजून रस्ता आणि नाली म्हणजे हे विकास नसतो, इतर बी गरजा असते, ज्यात शेतकऱ्याचे आहे, आरोग्याचं आहे, शि- सुशिक्षित बेरोजगाराचं आहे, शिक्षणाचं आहे.
हां, शिक्षणासाठी बी तो चांगला आहे माणूस.
अजून
आरोग्यासाठी तर कुणाच्याही दवाखान्यासाठी तो राहा अर्ध्या रात्रीच्याला जातो तो.
हम्म.
अजून काय पाहिजे लोकांना?
हम्म.
केलं ना ते आबानी.
आबा फक्त विजयराजे पंडित आणि वन मॅन शो.
का कमून?
कशामुळं? बाकी हे फक्त ह्यांचा चाराने विकास दाखवतेत आणि अख्ख्या तालुक्याला दाखवतेत, बाकीचा विकास दाखवा ना.
हम्म. हम्म. हम्म.
गल्ली बोळ्यात दाखवा ना तुम्ही, काय विकास नाही केला?
हम्म. हम्म.
हा, अहो तुम्ही जर एक एका गलीत येतात, एक रस्ता करतात, एक नाही करीत.
हम्म. हम्म.
तुम्ही तुम्ही का कशामुळे करतात नाही का असं? तुम्हाला मतदान होत नाही की इकडलं का ह्या रस्त्यात होत नाही का ह्या रस्त्यात होत नाही?
हम्म. हम्म.
चौफुलीवर आहे मी, त्या चौफुलीमध्ये तुम्ही दोन चौफुली करतात आणि दोन रस्ते सोडून देतात.
हम्म.
कशामुळे करतात? एक
तो विजयसिंह पंडित का निवडून येते?
ते आम्हाला शब्द दिलेला आहे, ते म्हणले लगेच बगर आम्ही सत्ता येऊ किंवा नाही येऊ, आम्ही तुमचा रस्ता करून देणार आहे. ते शंभर टक्के खरे आणि तेच आमदार होणार आहे आणि तेच निवडून येणार आहे. हे शंभर टक्के जग जाहीर आहे. हा.
विजयराजे पंडित.
कशामुळं?
कारण की सगळ्या प- स्टार्टिंगला मतदान आपण सगळ्यांनी केलं, पण काही सपोर्ट नाही केला यंग पिढीला.
कोणी सपोर्ट नाही केला.
हा.
हम्म.
विजयराजे पंडित शंभर टक्के निवडून येतील.
हो.
त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला त्यांच्यावर अपेक्षा हेच आहे की बा यंग पिढीला त्यांनी सपोर्ट करावं म्हणून, सपोर्ट सिस्टम.
आणखीन शेतकऱ्यांसाठी काय?
आणखी काय अपेक्षा नाही त्यांच्यावर. शेतकऱ्यांसाठी तर लयच, शेतकऱ्यांसाठी तर कोणीच काही करू शकत नाही.
हम्म.
कोणत्याच
सुशिक्षित सुशिक्षित बेकारांसाठी?
कोणीच काही करू शकत नाही शेतकऱ्यांसाठी. आपण शेतकऱ्यांचा मुद्दाच मांडायचा नाही असा विचार मला वाटतंय.
हम्म.
शेतकऱ्यांना तर कोणीच काही करू शकत नाही.
बरं, गेवराई तालुक्यांसाठी त्यांचे काय काय योगदान आहे?
सध्या तर योगदान काही नाही, पण बघूत म्हणलं ह्या वेळेस ट्राय करू त्यांना मतदान करून आपलं.
फक्त बदल हवा म्हणून तुम्हाला विजयसिंह पंडित निवडायचं होतं.
हो, बदल व्हावा.
दुसरं फक्त बदल व्हावा म्हणून. हम्म.
ठीक आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार कोण होणार?
विजयराजे विजय बरं आहे आपल्याला.
का काय बरे?
कामाधंद्यात येतात आपल्याकडे, चकरा मारते.
हम्म.
दुसरं कोणी येत नाही.
हम्म.
दहा वर्षापासून आमदार असून आमच्या पवार मला अजून माहित नाही कुठं आहे ते.
असं आहे.
हा,
ते सांगते आम्ही विकास लय केला म्हणून.
विकास केला असेल पण आपल्यापर्यंत अजून पोहोचत नाही. पवार तांडा कुठं आहे अजून माहित नाही कोणाला.
हम्म. तर विज विजयसिंह पण तिथपर्यंत आले का?
आम्हाला रस्ते नाही, काय नाही. हो, आल्यावर करू असं आश्वासन दिले.
हम्म. हम्म.
काही ना काही मुरुम टाकलं, पण केलेत काही ना काही तरी.
हम्म.
हा.
तुम्हाला वाटतं विजयसिंह पंडित निवडून आल्यानंतर विकास करतील?
हो, करते, शंभर टक्के करते.
आमदार म्हणून तुम्हाला कोण चालेल?
जनता मायबाप आहे, तो निर्णय घेईल ते कोणाला करायचं आहे ते.
हम्म.
तुमच्या आवडीचा कोण आमदार आहे?
तरी पण तुमच्या आवडीचा
नाही, तसं काही नाही, जे सगळ्यांचं ते आमचंच आहे.
असं काही नाही.
बरं, हवा कोणाच चालू आहे सध्या?
तसं काही नाही, हवा सगळ्यांचीच आहे, सगळ्याची
सगळ्याचीच आहे.
हा, सांग जनता
जनताचीच हवा आहे फक्त.
बरं, कोण कोण उभा आहे आपल्या गेवराई तालुक्यात?
आहे बरेच वेगवेगळ्या पक्षाचे, संघटनेचे आहेत.
तरी मोजके सांगा ना.
बरं, होणाऱ्या आमदाराकडून आपली काय अपेक्षा आहे?
विकासाचे मुद्दे सगळ्यात महत्त्वाचे आहेत.
हम्म.
गेवराईच्या सर्वांगीण विकासाकडे सर्वांचं लक्ष असावं, हा सगळ्यांनी ध्यान फक्त लक्षात ठेवावं ही गोष्ट.
आमदार बोल के लगेगा तुमको?
ये तो भरपूर चढले बाब लक्ष्मण आमना और एक तो आबा भी और भैया साहब
और और आएंगे कौन?
तुम्ही के
अब वो बता नहीं सकते आप इलेक्शन है, हवा चालू है लक्ष्मण अन्ना की.
हवा किसकी, हवा किसकी है? लक्ष्मण अन्ना की.
हम्म.
क्या करे उन्होंने ऐसा
काम आप बहुत से काम करना, काम तनोड़े काम करे, गेवरे काम करे,
ऐसा क्या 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 काम करे?
क्या काय काय काम करे?
पानी की योजना करे,
हम्म
पानी की योजना करे
हाँ,
हम्म
और
और रास्ते काम हुए.
हम्म
रास्ते काम है. और किसानों के लिए क्या करे?
किसानों का अपने अपने कुछ खेती नहीं,
हम्म
खेती नहीं.
हाँ, हम काम काम करें खाते हम.
हम्म.
तुम्हारे पास बच्चे कितने तुमको?
दो बच्चे, हाँ, बारह हो गए.
पढ़े लिखे हो गए क्या? बारह हो गए.
हाँ
वो सुशिक्षित बेकार है ना, उनके लिए क्या करे?
हाँ, वो तो बेकार पड़े, उनके लिए कुछ नहीं हुआ अभी तक,
एम I D C गेवराई में आई क्या?
नहीं कुछ नहीं. नहीं, या मध्ये गेवरे में है नहीं, ये नहीं कारखाने नहीं
तो आई क्या? कारखाने है क्या? क्या उम्मीद है तुमको कुछ होना आने वाले आमदार के हाथ से?
तो थोड़ा उन्होंने भी थोड़ा कार्य करना होता, थोड़ा लक्ष्मण आने जाकर लगे कोई भी आमदार लग गया तो थोड़ा काम करना उन्होंने.
बोला आमदार बोल के कौन चल रहा तुमको अभी?
फिलहाल तो लक्ष्मण अन्ना की हवा चल रही थोड़ी.
कोण चालेल तुला?
अं,
तुझ्या आवडीचा आमदार कोण?
राष्ट्रवादीचे
राष्ट्रवादी काँग्रेसचे कोण आहेत ते?
विजयराजे.
विजयराजे पंडित. ते आवडत आहेत, तेच आमदार व्हायला पाहिजे.
हो. हो.
कशामुळं? काय केलं त्यांनी?
गावासाठी अं,
काय सांग, काय केलं? सामाजिक काम काय केले?
रोड केला, गावात सभामंडप केला.
रोड केला, अजून सभा मंडप केला, अजून जयंती उत्सव स- साजरी करण्यासाठी काही योगदान त्यांचं?
योगदान भरपूर आहे, पण मला काय आठवत नाही.
बर, तुझी अपेक्षा काय त्यांच्यावर?
त्यांच्या काहीच नाही सध्या आहे ते अजून गावाला सध्या अजून हे करावं,
काय जे झाला विकास त्याच्यापेक्षा जास्त
जास्त विकास करावा. हा, हे जे एवढीच माहिती.
त्यांनीच विकास केला त्यांच्या गावातला.
हो.
रनिंग आमदारांनी
अं, त्यांनी केला आहे थोडा थोडा, पण सगळ्यात जास्त आमच्या गावाला यांचाच विकास आहे.
विजयराजेंचा.
हा.
विधानसभा मतदारसंघामध्ये तुमच्या आवडीचा आमदार कोण?
आमच्या आवडीचा आमदार आबा.
आबा. कशामुळं?
चांगले आहेत ते गोरगरिबाची मदत करते.
याच्या व्यतिरिक्त अजून काय?
आता काही नाही.
तेच आमदार म्हणून तुम्हाला पाहिजे. त्यांच्यापासून तुम्हाला अपेक्षा काय आमदार म्हणून जर निवडून आले तर?
ते तर गोरगरिबाचं का हे करते, बाकी काय.
शेतकऱ्यांसाठी काय करावं?
शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी चांगले हे करते.
सुशिक्षित बेकारांसाठी काय करावं?
विजयराजे.
विजयराजे. कशामुळं?
चांगले कामं वगैरे करते.
काय काय केलं त्यांनी?
बरेच कामं केलेत. आम्ही काय एवढे राजकारण आहेत पण
तरी दोन कामं सांगू शकतात का?
हेच आमचे तर बुद्ध ते वगैरे दिलेले ते हा.
बुधवार दिलं, अजून
रोडचे कामं वगैरे सांगितलं होते आमचे.
रोडचे कामं केले.
हो.
बरं बरं. आमदार म्हणून जर निवडून आले तर त्यांच्यापासून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा भरपूरच सगळ्यालाच, आम्हालाच काय सगळेच विजयराजे विजयराजे करतात.
सध्या हवा त्यांचीच चालू आहे का तालुकाभर?
हो. तालुकाभर.
तुम्ही कोणत्या गावचे?
कुंभे जळगाव.
कुंभे जळगाव. कुंभे जळगावमध्ये हवा आहे विजयराजेंची.
हो हो.
संघामध्ये आमदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल?
विजयराजे.
कशामुळं?
काम आहे त्यांचं.
काय
काय दोन काम सांगा त्यांचे.
म्हणजे विशेष म्हणजे ते कसं आहे, गेवरा तालुक्यामध्ये आहे का, आम्ही समजा जनता जेव्हा आम्ही जेव्हा म्हणतो ना त्यांना, आमचं काही जरा काम पडलं गरज, आम्ही फोन केला की त्यांनी आमचं काम केलेलं आहे.
अडी अडचणला धावून येतात, तुमच्या प्रत्येक कामामध्ये ते आवर्जून येतात.
हा, अडी अडचणला होऊन येते कधी आवर्जून येतात हा.
बरोबर. ते
कुठले तुम्ही?
पांढरवाडी.
पांढरवाडी. बरं, ते आमदार म्हणून निवडून आल्यानंतर तुमची अपेक्षा काय त्यांच्यापासून?
हम्म, तिथे काय
त्यांनी आपल्या गेवरा तालुक्याचा विकास करावा, काम करावा.
आमदार म्हणून कोण निवडून येईल?
काय सांगता येत नाही.
तुम्ही कुठले?
पांढरं
पांढरवाडीचे. कोण कोण उभे आहे आपल्या गेवराई तालुक्यात?
काय लय मोठे आहेत, माझ्या ध्यानात बी नाही.
तरी दोन चार नावं तर असतील ना लक्षात मोजके.
काय आबा आहे, लक्ष्मण अण्णा आहे,
आबा, हा, त्याच्यानंतर लक्ष्मण अण्णा, अजून
अजून ते काय ते प्रियंकाताई.
प्रियंकाताई, विजयराजे पंडित, यापैकी कोण निवडून येईल काही सांगता येत नाही.
हा, काय सांगता येत काय सांग.
तुमच्या गावाची हवा काय म्हणते?
आमच्या गावाची हवा काय सगळीकडे सारखी,
सारखी म्हणजे?
म्हणजे इकडे बी तिकडे बी चौकडेच.
बरं
तुमच्या गावात विकास काम कोणी केलं?
हा,
विकास काम कोणी केलं?
विकास कामं केले सगळ्यांनीच भरपूर मग केले, बंधारे केले, हे केले, ते केले, टाक्या केल्या, पाणी नवा नळ योजना केली.
हम्म.
बरं, जे नवीन आमदार निवडून येईन त्याच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे तुमच्या गावासाठी?
काय आपले काम गावाचे करणं, सामुदायिक काम, वैयक्तिक काय काम, एक अर्धे काम असे.
अजून
हम्म.
गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कोण आवडेल तुम्हाला?
विजयश्री पंडित.
कशामुळं?
कामं केलेले, विकास कामं केले,
काय काय काम केले सांगू शकतात का? कोणते कोणते विकास काम केले
विकास कामं भरपूर केलेले.
अरे पण
तरी दोन चार?
तिकडं बांधाऱ्याचे कामं सिंदफणा नदीवर,
हम्म.
सिंदफणा नदी नाही का, तिथं बांधाऱ्याचे कामं केलेले.
हां, अजून
तुम्ही कुठले?
माटेगाव.
माटे.
माटेगावमध्ये काय काय केलं त्यांनी?
हा,
माटेगावमध्ये काय काय केलं त्यांनी?
माटेगावमध्ये कोल्हापुरी बंधारा बांधला, स्मशानभूमीचे कामं केली,
हम्म. हम्म.
याच्या व्यतिरिक्त अजून काही?
त्याच्या व्यतिरिक्त जलजीवन योजना, नळ योजना राबवली गावामध्ये.
हम्म.
सर्वसामान्यांसाठी काय केलं?
सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी पुन्हा शेतीविषयक काही योजना असतील त्या पण भरपूर काही शेतकऱ्यांना,
सुशिक्षित बेरोजगारांसाठी?
सुशिक्षित बेरोजगारांसाठी
याचं घ्या दोन मिनिटं.
कामं केले, भरपूर कामं केले.
भरपूर केले.
हं.
तर पुढं काय करायला पाहिजे ते?
त्यांनी सुशिक्षित बेरोजगारांसाठी तर त्यांचे प्रयत्न आहेत रोजगार देण्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी सिंचन सुविधा, शेतकऱ्याच्या मालाला भाव,
हम्म. हम्म.
या गोष्टी करायला पाहिजे.
हम्म.
लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कोण चालेल तुम्हाला?
बदामराव पंडित.
कशामुळं?
चांगला माणूस,
काय केलं त्यांनी?
भरपूर काम केले, गोरगरिबाला साथ दिलेली,
गोरगरिबाला हा दुखना
हा,
कुठं पण उभे राहतात.
भाना असो काही असो कंटिन्यू येतो. काय बी हा धावून येते, कोणाची मौत असो काही असो कधी बी येते.
साऱ्यांच्या सुखदुःखात धावून येतात. अजून याच्या व्यतिरिक्त मतदारसंघामध्ये सध्या लढत कुणात आहे
मला तर आता लय मोठे जण आहेत.
तरी?
आबा आहेत, राजे आहेत, खेडकर ताई आहेत.
हा, अजून बरं, मेन लढत कोणात आहे?
तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
आहे ना, आबा आहेत, राजे आहेत.
बरं, तुमच्या हिशोबाने आमदार म्हणून कोण निवडून यायला पाहिजे?
नाही पाहिजे राजे.
राजे. कशामुळं?
तरुण पिढी सोबत घेऊन चालतात, काही कामं करतात.
तरुण पिढीला घेऊन चालतात. परत त्यांचं काय योगदान आहे अजून?
बरेच योगदान आहेत ना, कामं पडतात गोरगरिबाच्या, फोनला विद्युत हजर आहे,
सर्वसामान्याच्या सुखादुःखात धावून येतात.
धावून येतात ना.
याच्या व्यतिरिक्त अजून
अजित काय आहे,
तुमच्या गावात काय विकास केला का त्यांनी?
विकास कामं करतात ना, बरे कामं करतात.
बरं झाले काम त्यांच्यामध्ये, त्यांच्या श्रोणीत झाल्या.
त्यांच्या ह्याच्यात सत्तेत नसताना भरपूर कामं केलं, तर सत्तेत आल्यावर त्याच्यापेक्षा करणारच ना.
मतदारसंघामध्ये आमदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल?
विजयसिंह पंडित.
का
कशामुळं?
का की त्यांनी पंधरा वर्ष सत्तेत नसतानाही त्यांनी कामं केले. त्यांनी कारखाना आहे, कारखान्याची कॅपॅसिटी वाढवली. म्हणजे विका गेवराई तालुक्याचा विकास कसा होऊ शकतो या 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 याच्यात कामं केले ते.
विकास म्हणजे को- कोणता विकास केला त्यांनी? काय केलं?
शिवाजी दादा आमदार असताना अ, अडीच हजाराची कॅपॅसिटी होती, आज साडेसात हजाराची कॅपॅसिटी आज भैयासाहेब असताना वाढली.
साडेसात हजाराची फी कॅपॅसिटी गावा हा
ते विषय ते विषय कारखान्याचा झाला, तालुक्यासाठी त्यांनी काय केलं?
तालुक तालुक्यासाठी सत्ता असताना, सत्ता सत्तेत नसताना त्यांनी प्रत्येक सर्कलला शाळा असेल, प्रत्येक सर्कलला शाळा, तालुक्याच्या लेवलला शाळेचं आणि कॉलेजचं प्रमाण त्यांनी वाढवलं.
हम्म. सुशिक्षित बेरोजगारासाठी काय केलं त्यांनी?
सुशिक्षित बेरोजगारासाठी नाही का व्यापक म्हणून म्हणजे व्यवसाय आणि धंद्याचा विषय असेल ना तर कारखाना झाला म्हणजे तो सुशिक्षित बंद पडलेला कारखाना त्यांचाच, पण तो सुरू केला ना, चालू केला, त्यासाठी संख्याबळ वाढवलं, लोक लागतील असे कामं केले.
शेतकऱ्यांसाठी
शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याच्या मुद्द्या मुद्द्यावर भांडतायत. आज सध्या स्थितीला त्यांचा अजेंडा असा आहे की आमच्या गंगाच्या कडीला नाही का बॅरिकेड झाले आणि इकडे सिंदफणीला बॅरिकेड नाही. शेतकऱ्यासाठी ते बॅरिकेड करायच्या मुद्द्यावरच भांडण करताय. सात ते आठ बॅरिकेड करायची तयारी आहे त्यांची.
म्हणजे तालुक्याचा सर्व सर्वांगीण विकास करण्यासाठी विजयसिंह पंडित आले पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, शंभर टक्के आले पाहिजे.